Yes, hello everyone, Doctor Bhagyesh Kulkarni, diabetic reversal specialist, पुन्हा एकदा आलेलो आहे आणि आत्ताच चहाची वेळ झालेली आहे आणि बऱ्याच जणांचा हा प्रश्न असतो की संध्याकाळचे 5 वाजले की संध्याकाळी सायंकाळी लोक चहाला मिस करायला लागतात. आपल्या आजूबाजूला सगळे लोक चहा पित असतात आणि आपल्याला डायबिटिक आहे आणि <laughs> डॉक्टर भाग्येश कुलकर्णींनी सांगितलं चहा घ्यायचा नाही, पण चहाच्या ऐवजी काय घ्यायचं हे जर का आम्हाला डॉक्टर भाग्येश कुलकर्णी सांगितलं तर ॲटलिस्ट आमची पण संध्याकाळ बिना चहाची नाही जाणार, राईट? आणि बऱ्याच ठिकाणी मला वाचनात पण येतं की चहाची वेळ नसते पण वेळेला चहा लागतो, हा पण एक पुणेरी बऱ्याच ठिकाणी मी वाचला. आणि खूप सारे डायबेटिक पेशंट्स पण म्हणतात की डॉक्टर, चहा तर आम्ही सोडला आहे पण त्याच्याऐवजी काही पर्यायी पदार्थ किंवा पर्यायी काही ऑप्शन आहे का? तर मी एवढंच सांगेन की तुम्ही चहा पूर्ण बंद केला असेल तर सगळ्यात पहिल्यांदा तुमचं अभिनंदन. तुमच्या diabetes रिव्हर्सलच्या जर्नीमधली ही एक पहिली स्टेप होती जी तुम्ही पार करू शकलेला आहे. आणि चहा जरी नसेल तरी चहाच्या पद्धतीनं आपल्याला सॅटिस्फाय करू शकणारे, आपल्याला सुदिंग इफेक्ट देणारे खूप सारे ऑप्शन्स मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सगळ्यात जो एक फेवरेट जो माझा आहे किंवा मी बऱ्याच आपल्या पेशंट्सना पण सांगतो तो म्हणजे हुंजा टी किंवा हर्बल टी, की ज्याच्यामध्ये वेगवेगळे इन्ग्रेडियंट्स आपण वापरतो. आणि हा जो हुंजा टी आहे हा डायबिटिक पेशंटसाठी पण सेफ आहे, ओव्हरऑल जनरल हेल्थ मेंटेन करण्यासाठी पण चांगला आहे. अगदी आपल्या दालचिनीपासून ते वेगवेगळ्या पद्धतीचे अर्क, मग त्यात तुळशी असतं, बेल पेपर असतं, लेमन ग्रासचा त्याच्यामध्ये वापर करू शकता. आणि चांगल्या क्वालिटीचा जर का गूळ तुम्हाला मिळत असेल तर ऑर्गॅनिक गूळ किंवा स्टिविया तुम्ही जर का त्यात वापरलं किंवा इंजुगरसारखी जर का शुगर फ्री तुम्ही त्यात वापरली तर हुंजा टी हा तुमच्यासाठी एक बेस्ट ऑप्शन होऊ शकतो. त्यामुळे रेग्युलर चहाचं तुमचं क्रेविंग पण त्याच्यामुळं कमी होतं. जो बाकी जो आपल्याला साधारणपणे जो माहीत आहे तो म्हणजे ग्रीन टी हा एक ऑप्शन आहे आणि कावा टी, हे बऱ्याच वेळेला ह्याचे सॅचेट्स पण आपल्याला मिळतात. सो तुम्ही कुठं ट्रॅव्हल करत असाल, कुठं पाहुण्यांकडे गेलं की बऱ्याच वेळेला आपल्याला प्रश्न राहतो की आम्ही तुम्हाला चहा देऊ का, मग चहा नाही घेणार तर काय घेणार? तर त्या केसमध्ये त्यांना एवढीच विनंती करायची, तुम्ही मला फक्त कपामध्ये किंवा याच्या ग्लासमध्ये गरम पाणी आणून द्या, माझा चहा मी माझ्याबरोबर आणला आहे. तर अशा वेळेला तुम्ही ग्रीन टी किंवा कावा टीचे सॅचेट्स तुमच्याबरोबर ठेवू शकता आणि ते पण तुम्ही ड्रिंक करा, कंझ्युम करायला हरकत नाही. रेग्युलर जेव्हा तुम्ही हुंजा टी घेताय किंवा आपला जो रेग्युलर चहा असतो तो तुम्ही ब्लॅक लेमन टी, आपला जो ब्लॅक टी आहे त्याच्यामध्ये लेमन आणि लेमन ग्रास म्हणजे ज्याच्यामध्ये गवती चहासारखं करून, म्हणजे चहाचे तल्लफ पण आपल्याला हवी आहे, तर माझं सजेशन राहील कुठल्याही पद्धतीचा तुम्ही जेव्हा हर्बल टी बनवताय, सिनॅमॉन टी बनवताय किंवा अजूनही कुठल्याही पद्धतीचा तुम्ही ब्लॅक टी बनवताय, ब्लॅक लेमन टी बनवताय, तर त्याच्यामध्ये ते गवती चहा टाकायला किंवा लेमन ग्रास टाकायला विसरू नका. लेमन ग्रास आणि थोडंसं आलं टाकून जर का तुम्ही तो चहा उकळला तर त्याची चव आणि त्याचा जो स्मेल आहे तो आपल्या रेग्युलर चहासारखा येतो आणि तुम्हाला चहा पिण्याचं समाधान पण त्याच्यामध्ये मिळतं आणि तुमची हेल्थ पण चांगली मेंटेन राहू शकते. अजूनही काही ॲडव्हान्स पद्धतीचे जे हे येतात त्याच्यामध्ये हिबिस्कस टी म्हणून एक प्रकार येतो. हिबिस्कस टी जो ॲडव्हान्स ऑप्शन्समध्ये जर का तुम्हाला कुठले हवे असतील तर हिबिस्कस आणि कॅमोमाईल टी हा पण एक ऑप्शन आज बऱ्याच ठिकाणी अवेलेबल होतो. बऱ्याच ठिकाणी आता मी बघितलेलं आहे की स्टिविया टी, इनफॅक्ट मला खूप आश्चर्याचा धक्का बसला. मध्ये मी पुणे मुंबई एक्सप्रेसवेवरून प्रवास करत होतो आणि मध्ये एका ठिकाणी थांबल्यानंतर तिथं मी जस्ट बघितलं आणि तिथं चहाची एक टपरी होती आणि तिथल्या ह्याच्यामध्ये मी जस्ट विचारलं, तिथं बरेच सारखे चहाचे ऑप्शन्स ठेवले होते आणि तो प्रत्येकाला विचारत होता की बाबा कुठल्या पद्धतीचा चहा पाहिजे, म्हणजे तुम्हाला रेग्युलर मिल्कचा पाहिजे का विदाऊट मिल्कचा पाहिजे का तुम्हाला स्टिवियायुक्त पाहिजे. आणि मी पण जरा थोडी एन्क्वायरी केल्यानंतर त्यानं मला 7 ते 8 ऑप्शन्स दाखवले आणि त्यांनी सांगितलं की I am aware about this thing आणि माझ्याकडे येणाऱ्या एव्हरी अल्टरनेट व्यक्ती किंवा प्रत्येक 2 ते 3 व्यक्तींमागं लोकं मला हर्बल टी किंवा या पद्धतीचे टी मागतायत आणि म्हणून मी हे स्टिविया टी म्हणजे गुळाच्या पेक्षासुद्धा पुढं स्टिविया आणि ह्याच्याबद्दलचा अवेअरनेस लोकांच्यामध्ये वाढलेला मला दिसून आला आणि मला खरंच छान वाटलं. सो तुम्ही जर का फाइंड आउट केलं तर तुम्हाला चहाला भरपूर ऑप्शन्स ह्याच्यामध्ये मिळतील. आणि माझे अजून एक काहीच नाही मिळालं, अगदीच काही नाही मिळालं तर चहाच्या ऐवजी नुसतं गरम पाणी तुम्ही दोन दोन कप पिलं तरी पण चालू शकते. हे कधी कधी उपासाने मी म्हणतो की त्यावेळेला आपल्याला गरम पाणी किंवा ते तो एक गरम आपल्या ती सवय मोड असतोपर्यंत, तर तुम्ही त्या केसमध्ये गरम पाणी 2 कप प्या, चहा समजून प्या, चालू शकेल. पण जेवढं शक्य आहे तेवढं स्वतःला चहापासून तुम्ही लांब ठेवायचं आहे. जेवढं शक्य आहे तेवढं दुधाचा आणि आपल्या रेग्युलर साखरेचा जो चहा आहे, जो आपल्या शरीरात ॲसिडिटी तयार करून आपल्या शुगर लेवल वेगाने वाढवू शकतो, त्याला तुम्हाला डायबिटिक रिव्हर्सलच्या जर्नीमध्ये लांब ठेवायचं आहे. अजूनही तुमच्या माहितीमध्ये अजूनही असे कुठले हेल्दी आणि काय म्हणू शकतो डायबिटिक पेशंटला चालणारे टी तुम्हाला माहीत असतील तर या व्हिडिओच्या खाली असलेल्या कॉमेंट बॉक्समध्ये जरूर मेन्शन करा. तुम्हाला या मी सांगितलेले जे आत्तापर्यंत टीचे ऑप्शन्स आहेत ते ऑप्शन्स ट्राय करून त्याला तुमचा अनुभव काय होता हा अनुभव पण तुम्ही चॅटबॉक्समध्ये आपल्या शेअर करायचा आहे. आणि अजूनही तुम्हाला काही अशा पद्धतीचे टिप्स, अशा पद्धतीचे सजेशन्स माझ्याकडनं हवे असतील तर जरूर माझ्या या diabetes फ्री फॉरेवरच्या या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि कॉमेंट्समध्ये तुमच्या कॉमेंट्स, तुमचे सजेशन्स मेन्शन करायचे आहेत. असे नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी अजूनही भरपूर घेऊन येणार आहे आणि तुमच्यापर्यंत हे मधुमेह मुक्तीचं, डायबिटिक रिव्हर्सलचं नॉलेज मी पोहोचवणार आहे.